श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
स्वामींना मानाचा त्रिवार मुजरा. माझे नाव सगुणा मच्छिंद्र काळे. मी येवला तालुक्यातील सावरगाव या गावी राहते. माझा प्रश्न होता की माझे मिस्टर हे राजापूर या शाळेमध्ये होते. 8 वर्षापूर्वी त्यांची सरप्लसमध्ये बदली झाली, तर मला अर्चनाताईंकडनं तरोळे सर यांचा नंबर मिळाला आणि मी त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर माझा 8 वर्ष रखडलेला प्रश्न तरोळे सरांनी दिलेल्या सेवेमुळे तो मार्गी लागला. खरोखरच मी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि स्वामींची सेवा ही सदैव करत राहील आणि तरोळे सरांचे मार्गदर्शन मिळाले ही माझ्यासाठी फार स्वामींनी दिलेला एक मी प्रसादच समजते. त्याचबरोबर दिगंबर थोरात सर आणि किशोर थोरात सर यांचेही मनपूर्वक आभार मानते. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
जय जय स्वामी समर्थ. श्री.